शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. एकदाच भारताच्या भूभागावर दोन कमी दाब तयार झालेले आहेत. एक गुजरातवर आहे तर दुसरा पश्चिम बंगालवर आहे आणि मान्सूनला पुढील प्रगती करण्यासाठी यांचा उपयोग होणार आहे. सध्या दक्षिण भारतात पाऊस कमी झाला आहे महाराष्ट्रासहित, आणि याचं मुख्य कारण म्हणजे मान्सून ट्रफ पुढे सरकलेली आहे. आणि जेव्हा मान्सून ट्रफ पुढे सरकते आणि तेव्हा मान्सूनचा पावसाचं वातावरण हे पुढे सरकतं आणि त्यामुळे कधीकधी पाठीमागे मान्सून ज्या भागात पोहोचला आहे त्या ठिकाणी संततधार पाऊस पडतो, परंतु त्या ठिकाणी पावसाचा प्रभाव कमी होत असतो. आपण कालही बघितलं की मान्सूनची वाटचाल गेल्या दोन दिवसामध्ये अतिशय चांगली झालेली आहे. मोठा काळ मान्सूनचा ब्रेक आपण बघितला होता, एकाच ठिकाणी मान्सून थांबलेला होता आणि नंतर मान्सूनने पुढची प्रगती सुरू केली. परंतु जशी ही मान्सून ट्रफ महाराष्ट्रातून पुढे सरकली तसा महाराष्ट्रातील पाऊस कमी झाला आहे. आपण जर मेघगर्जनेसह पावसाळी वातावरण बघितलं तर गुजरातवरील कमी दाब हा कमजोर होण्याची शक्यता आहे. मात्र पश्चिम बंगालकडील कमी दाब हा तीव्र होऊन उत्तर प्रदेश, बिहार, मध्य प्रदेश असा सरकण्याची शक्यता आहे. आणि आपण बघतो आता बंगालच्या उपसागराच्या म्हणजे पश्चिम बंगालच्या कमी दाबाकडेच मेघगर्जनेचं वातावरण आहे. इतर ठिकाणचं वातावरण बऱ्यापैकी आता कमी झालं आहे. दक्षिण भारतात कुठेही मेघगर्जना महाराष्ट्रामध्ये देखील नाही. त्यामुळे जोही पाऊस येईल तो आता संथ संततधार असेल, परंतु तो फार मेघगर्जना करणारा वादळी वाऱ्यांचा असणार नाही. आपण वाऱ्यांची स्थिती जर बघितली तर या भागावरून वारे जात आहेत आणि या ठिकाणी या कमी दाबाला सपोर्ट करतायत. या ठिकाणी जरी कमी दाब असला तरी पश्चिमी वाऱ्यांच्या प्रभावामुळे याचा फारसा प्रभाव वाढणार नाही. आपण बावीस तारखेला बघतो की हा कमी दाब किंवा या कमी दाबाचे वारे कसे प्रवाहित होतील ते आपल्याला दिसतंय. त्यामुळे बावीस तारखेच्या दरम्यान अशा पद्धतीने वारे या ठिकाणी खेचले जातील आणि त्यामुळे महाराष्ट्रात पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते काही उत्तरेकडील भागात. आज अठरा तारखेला तसं मध्य भारताच्या बऱ्याच भागात आणि पश्चिम भारतामध्ये उघडीप आहे, मात्र कोकण किनारपट्टी आणि पूर्व विदर्भाच्या काही भागात म्हणजे गोंदियाच्या वगैरे पावसाळी परिस्थिती राहू शकते.
थोडं उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी परिस्थिती आणि थोडं पूर्व विदर्भाच्या अतिपूर्वेला म्हणजे गडचिरोली आणि गोंदिया या जिल्ह्यात पावसाची शक्यता राहू शकते एकोणीस तारखेला. आणि थोडं मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग, उत्तर महाराष्ट्र असाही पाऊस असू शकतो. आपण बघतो की महाराष्ट्राच्या उत्तरेकडून थोडं पावसाळी प्रमाण वाढण्याची शक्यता वीस तारखेला आहे. महाराष्ट्रामध्ये थोडं पावसाळी वातावरण या कमी दाबाकडे खेचले गेलेल्या वाऱ्यांमुळे एकवीस तारखेला असू शकतं असा अंदाज आहे. मध्य भारतावर जेव्हा कमी दाब असतो तेव्हा अरबी समुद्रातून वारे खेचले जातात आणि त्याचा पर्यायाने उपयोग हा कोकणामधील पाऊस आणि उत्तर महाराष्ट्रातील पाऊस वाढत असतो. ते पश्चिम बंगालकडे तयार झालेलं कमी दाब होता तो जवळपास गुजरातपर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे, परंतु त्याचा मार्ग हा थोडा उत्तरेकडून असल्यामुळे महाराष्ट्राला त्याचा फारसा फायदा होणार नाही. आणि एक या ठिकाणी आपण दोन गोष्टी बघतो की जेव्हा पश्चिम बंगालच्या दरम्यान एक कमी दाबाचं वातावरण तयार होतंय ते कोणत्या दिशेने जात आहे याच्यावर पुढील मोठे पाऊस अवलंबून असणार आहे. जर हा कमी दाब महाराष्ट्राच्या दिशेने आला तर महाराष्ट्रात आपण बघतो की शेवटी शेवटी जूनच्या किंवा जुलैच्या सुरुवातीला पाऊस होऊ शकतात. परंतु एक आहे की सत्तावीस तारखेनंतर पावसाचं प्रमाण महाराष्ट्रात वाढणार आहे. ई सी एम डब्ल्यू मॉडेलने आज थोडं विदर्भाच्या उत्तरेकडून आणि उत्तर महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरणाचा अंदाज व्यक्त केला आहे. एकोणीस तारखेला महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात पावसाळी वातावरण असण्याची शक्यता आहे. त्यामुळे एकोणीस तारखेला पेरलेल्या पिकांना जीवदान देण्यासाठी या पावसाचा उपयोग होईल. मात्र वीस तारखेनंतर थोडं पावसाचं प्रमाण कमजोर होण्याची शक्यता आहे. सत्तावीस तारखेपासून सकारात्मक बदल हवामानात पुन्हा व्हायला सुरुवात होईल. अठ्ठावीस तारखेपासून महाराष्ट्रात भाग बदलत पाऊस सुरू होणार आहे आणि एक कमी दाबाचं तीव्र क्षेत्र भुवनेश्वरच्या दरम्यान तयार होण्याची शक्यता आहे आणि बंगालच्या उपसागरातील कमी दाबच आपल्याला वाचू शकतात. त्यामुळे महाराष्ट्रातील परिस्थिती बदलू शकते, कारण अरबी समुद्रात फारसं अनुकूल वातावरण अद्याप तयार झालेलं नाही. एक जुलैला महाराष्ट्रामध्ये संपूर्ण विदर्भ आणि कोकण असं मोठं पावसाळी क्षेत्र असण्याची शक्यता आहे. आज अठरा तारखेला थोडं उत्तर महाराष्ट्र, नाशिकच्या काही भागात आणि कोकणात पावसाच्या सरी होऊ शकतात. थोडं अकोला, अमरावती, बुलढाणा किंवा विदर्भातही तुरळक पावसाची शक्यता आहे. थोडं आपण बघतो की महाराष्ट्राच्या उत्तरेकडून म्हणजे अगदी अहिल्यानगर, बीडपासून तर परभणी, नांदेड, वाशिम, हिंगोली, संपूर्ण विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकण असं पावसाळी प्रभाव राहण्याची शक्यता आहे. आपण अगदी सव्वीस तारखेपर्यंत पहिल्या टप्प्यात जर अंदाज बघितला तर विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग आणि कोकण असं पावसाळी वातावरणाची शक्यता कायम आहे. आणि आपण दोन तारखेपर्यंत जेव्हा वातावरण बघतो तेव्हा केवळ या भागात थोडं पावसाळी प्रमाण कमी राहणार आहे. बाकी ठिकाणी पावसाची शक्यता आहे. दोन कमी दाबांची स्थिती जरी असली तरी गुजरातवरील कमी दाबाला फारसं बाष्पयुक्त वाऱ्यांची साथ नाही आहे. कोरड्या वाऱ्यांमुळे हा कमी दाब फारसा प्रभावी होणार नाही. परंतु बंगालच्या उपसागराच्या दिशेने पश्चिम बंगाल, बिहारवर तयार होत असलेल्या कमी दाबाला मात्र थोडं बळ मिळणार असल्यामुळे हा मात्र पुढे सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे आज थोडं नाशिक जिल्ह्यामध्ये धुळे, नंदुरबार, जळगाव, अकोला, अमरावती, थोडं विदर्भाच्या दिशेने आणि छत्रपती संभाजीनगर, जालना, थोडंफार विरळ स्वरूपात अहिल्यानगर, बीड आणि पुणे, सातारा पश्चिम भागात पावसाची शक्यता आहे. एकोणीस तारखेला पावसाचं वातावरण महत्त्वाचं आहे, कारण जवळपास महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात म्हणजे पुणे, नाशिक, सातारा, अहिल्यानगर, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, परभणी किंवा अगदी विदर्भाच्या बहुतांश जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. वीस तारखेला थोडं सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग असं दक्षिण कोकणात पावसाची शक्यता आहे. मात्र एकवीस तारखेपासून भारतातील पावसाचं वातावरण कमजोर होईल. चोवीस तारखेला उत्तर महाराष्ट्र किंवा कोकण असं पावसाळी वातावरणाची शक्यता कायम आहे. सत्तावीस तारखेला थोडं उत्तर महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ आणि महारा मराठवाड्यातही विरळ तुरळक पावसाची शक्यता आहे. तर अठ्ठावीस तारखेला महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात पावसाची शक्यता आहे. एकोणतीस तारखेला देखील विदर्भाचा उत्तरेकडील भाग करून उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी वातावरण वाढण्याचा अंदाज आहे. तीस तारखेला देखील विदर्भ, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग, कोकण असं पावसाळी वातावरण राहणार आहे. जुलैच्या पहिल्या तारखेला महाराष्ट्राच्या बहुतांश भागात पावसाची शक्यता आहे. परंतु एखादा कमी दाब जोपर्यंत महाराष्ट्रात येत नाही तोपर्यंत जोरदार पाऊस होणार नाही. हलक्या ते मध्यम सरींवरच आपल्याला समाधान मानावं लागेल. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.